हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लोकसभेत पराजय होऊन सुद्धा दिलेला शब्द पाळणारा जनसेवक निलेश भगवान सांबरे शहापुरात 2 जानेवारीला सुरू होणार मोफत श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूर. मे महिन्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत भिवंडी लोकसभा मतदारसंघातून जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार निलेश भगवान सांबरे यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांनी भिवंडी लोकसभेतील समाज बांधवांसाठी मोफत रुग्णालय सुरू करणार असे त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितले होते. या निवडणुकीत निलेश भगवान सांबरे यांना 2,30,254 मतं मिळाली होती आणि त्यांचा पराभव झाला होता. मात्र या पराभवाने खचून न जाता निलेश भगवान सांबरे यांनी जनतेला दिलेला शब्द पाळला असून भिवंडी लोकसभेत खरा जनसेवक असल्याचे सिद्ध केले आहे. माझ्या भिवंडी लोकसभेतील समाज बांधवांसाठी मोफत रुग्णालय असे म्हणत निलेश भगवान सांबरे यांच्या संकल्पनेतून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संचलित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर रुग्णालय शहापूर या मोफत रुग्णालयाचा उद्घाटन समारंभ सोहळा गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता नीरा आर्केड, मुंबई नाशिक हायवे, आसनगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. या वचनपूर्ती सोहळ्यासाठी उद्घाटक म्हणून मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किसन कथोरे उपस्थित राहणार आहेत. तर जनसेवक तथा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र या संस्थेचे संस्थापक निलेश भगवान सांबरे, ठाणे जिल्हा प्रमुख मोनिका पानवे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. तरी या मोफत रुग्णालय उद्घाटन समारंभासाठी भिवंडी लोकसभेतील जास्तीत जास्त नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन शहापूर नगरपंचायत नगरसेविका विमल रघुनाथ पष्टे तसेच नगरसेवक तथा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र शहापूर विधानसभा अध्यक्ष व शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हरेश रघुनाथ पष्टे यांनी केले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.